गावाकडचं बोंबलाचं कालवण जर तुम्ही असं बनवलं आणि जर खाल्लं ना, तुमच्या घरातील माणसे आवडीना, छोटेसे मुले पण, तुम्ही पण अशी आजीने एवढी छान अशी भाजी बनवलेली आहे. परंतु तुम्हाला पूर्ण नक्की व्हिडिओ बघायला लागेल, कारण की खेड्याची पारंपरिक पद्धतीने आजीने कशी खोबरे घालून व शेंगदाणे घालून कशी घरच्या मिरचीच्या याच्यामध्ये छान अशी तरी आणलेली आहे आपल्या कालवणासाठी. एकदम अशी बोंबलाची भाजी आपण म्हणू शकतो शहराच्या भाषेमध्ये. तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ नक्की बघितला ना आजींचा, तर तुम्ही पण अशा आवडीनं बनवशाल. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. सर्वात पहिल्यांदा मी थोडे वेळ बाहेर होतो ना, पण आजींनी काय केलं होतं ना, ते आपल्या बोंबलाच्या गाड्या होत्या त्या निसून गेल्या होत्या पहिल्यांदीच आणि त्या त्यांना स्वच्छ गरम पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहे, कारण की वास निघून जातो, वैस वास असतो तो घाण पाण्यातला, तो निघून जाते आणि तशीच माती पण निघून जाते. आणि सर्वात पहिल्यांदा त्यांनी कढई चुलीवरती ठेवली आणि काड्या थोड्याशा त्या पाण्यामध्ये होत्या ना त्या सुकल्या आणि त्यांना कढई खाली घेतल्यानंतर जवळजवळ दोन तीन ओगळ्या तेल टाकलेलं आहे. तुमच्या देखील आता समोरासमोर बघितलंच असेल. आजींना म्हणलो काय विषय नाही ताई, पण अशा एवढ्या आवडीने बनवून खाशान आणि घरातल्या माणसांना पण एवढी छान भाजी खाऊ घालशान, एवढी आजींचा हा जर पूर्ण व्हिडिओ बघितला तर. हे बघा, सर्वात पहिल्यांदा आता आजीने कढई आता चुलीवरती ठेवलेली आहे तेल बिल टाकून आणि त्याच्यामध्ये बघा मिरची कशी टाकताय. सर्वात पहिल्यांदा ही मिरची तुम्ही बघू शकतात, एक चमचा टाकलेले आहे आणि तेलामध्येच काही न टाकता आपल्याला फक्त तेल आणि बोंबलाच्या काड्या स्वच्छ पाण्यामध्ये गरम धुवून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर पुन्हा कढईमध्ये टाकून अशा हे बघा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि चुलीवरची गावाकडचे कालवण म्हणू शकतो आपण आणि शहरातल्या भाषेत बोंबलाची भाजी. आणि आता ही कढईमध्ये थोडे वेळ चांगली अशी परतून द्यायची आहे आणि शिजण्यासाठी ना आपल्याला ना याच्यामध्ये थोडंसं अर्धा एक तांब्या तुम्ही पाणी ओतून घ्या, जेणेकरून ही भाजी आता तीन ते चार माणसापुरती आजी करताय, बाब बाबा व त्यांच्यासाठी ना आणि दादांसाठी तिघांसाठी छान अशी भाजी होणार. भले तुम्हाला आता थोडीशी पातळ वाटत असेल पण अजून का आपल्याला कालवण घालायचं आहे या भाजीमध्ये. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात आजींना अंदाजानुसारच मीठ टाकताय, म्हणजे जवळजवळ दीड एक चमचा. म्हणून म्हणतो आईंच्या व आजींच्या व्हिडिओ बघत जा, तुम्हाला पण प्रेरणा भेटत जाईल आणि अशी तुम्ही पण गावाकडच्या अशा पारंपरिक पद्धतीने भाज्या करशाल. आजीने आता ना तव्यावरतीच खोबरं पहिल्यांदा परतून घेतलं होतं, गरम करून गेलं होतं आणि शेंगदाण्यांचा डबा मी दिला त्यांना आणि शेंगदाणे पण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आणि खोबऱ्याचे बारीक तुकडे ते पण असे ना बारीक करून घ्यायचे, जेणेकरून आपला मिक्सर पण ना काही दुखापत नाही झाली पाहिजे. आणि एक मिरची होती त्यांनी ती टाकली आणि थोडीशी हळद टाकायची बघा अर्धा असा चमचा. त्याच्यानंतर हा ताजा ताजा मसाला मिक्सरमध्ये बारीक करून आणला, तो अंदाजानुसार त्याच्यामध्ये पाणी वतायचं आहे पहिल्यांदाच बारीक करताना मिरची. आणि इकडे आपल्या चुलीवरती बोंबलाच्या गाड्या चांगल्या पाच ते सहा सात मिनटं उकळून गरम होऊन दिल्या, म्हणजे त्या शिजल्या आहे. अशा पद्धतीने आपण अशा भाषेमध्ये बोलू शकतो त्यांना. आणि आजी दुसऱ्या साईडला जे आपला ताजा ताजा धन ते मसाला टाकला होता ना, धन खोबरं शेंगदाणे हळद हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करून आणलं आणि लगेचच कालवणासाठी घातले. आणि चुलीकडची गावाकडची भाजी म्हणजे आजींच्या हाताची चवच निराळी वेगळी असते. आणि म्हणूनच मी म्हणतो आजींच्या व आईंच्या वेगवेगळ्या पद्धतीने झटपट होणाऱ्या व्हिडिओ बघत जा, म्हणजे कालवण रेसिपी होणाऱ्या, जेणेकरून तुम्ही पण आवडीने किंवा जॉब करत असाल किंवा शेतात जाण्यासाठी या किंवा शेतातून येण्यासाठी किंवा जॉबवरून येण्यासाठी टाईम होत असेल तर तुम्ही पण अशा आवडीने भाज्या बनवून खाशाल. खायला पण अशी एक निराळी चव असते. व आजींचं एकच म्हणणं असतं, या भाजीचा आरक उतरला पाहिजे. भलेही काही भाजी आपली चवी थोडीशी चवीला कमी असली पण भाजीचा आरक म्हणजे एकदम अशी छान अशी चवीला आली पाहिजे. त्याच्यानंतरही थोड्या वेळ आपण चुलीवरती ठेवली होती आणि पाच ते सहा मिनटानंतर चांगलं चुलीमध्ये जाळ घालून नंतर ना आपली बोंबलाची भाजीला तरी पण भरपूर असे आलेले आहे. भले तुम्हाला तरी थोडीशी दिसत असेल कमी, पण शब्दांत असं उत्तर नाही, अशी भाजी चवीला असते. आई व बाबा असे आवडीनं खातात व दादा. आणि या अशा पद्धतीने बोंबलाच्या काड्या बघा. आता भले मी तुम्हाला थोडीशी पहिल्यांदा दाखवतो चुलीवरती आपली उकळताना भाजी, तुम्हाला थोड्या वेळानेच मी खाली भाजी घेतली का तेव्हा दाखवतो. म्हणजे तरी पण किती छान अशी आणि बोंबलाच्या काड्या शिजून घेतल्यानंतर कमी तेलामध्ये उपलब्ध साहित्यामध्ये आजी किती छान अशा भाज्या बनवतात बघू शकतात या ठिकाणी. आणि उकळून दिल्यानंतर पाच ते दहा भाजीचा आरक उतरल्यानंतर अशा ठिकाणी हे बघा बोंबलाच्या भाजीला कालवणाला तरी पण आलेले आहे. आणि गावाकडची भाजी एकदम पारंपरिक पद्धतीनेच आजी बनवत असतात आणि शेंगदाण्याचं बारीक कूट अर्धाला सगळा म्हणू शकतो आपणही, आणि चव पण ही भाजीची निराळीच असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आजींसाठी एक चॅनलला सबस्क्राईब करू शकतात, वेगवेगळ्या व्हिडिओच्या रेसिपी बघू शकतात झटपट होणाऱ्या. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.